श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम पंधरा ऑक्टोबर लीन माणसाला भगवंत लवकर साधे नामस्मरण करायचे ते अभिमान टाकून करीत जावे परमेश्वराला अनन्य शरण जाऊनच त्याचे नाम घेत जावे पुष्कळ वेळा आपण साधन करू लागलो म्हणजे आपल्याला अभिमान जाऊ लागतो आणि त्यामुळे साधन व्यर्थ होते संतांकडे जाताना आपल्या मनामध्ये काही एक बरोबर म्हणून जाऊ नये किंवा काही नसेल तर भगवंताचे प्रेमने न्यावे आपण प्रपंचाचे प्रेम आणि अभिमान बरोबर घेऊन जातो आणि मग एकावर एक लिहिले एक जसे वाचता येत नाही तशी अवस्था होते एखादी वस्तू आपल्याला हवी असे वाटल्यावर आपण तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागतो म्हणूनच पहिल्याने भगवंत हवा असे आपल्याला वाटले पाहिजे त्यानंतर त्याच्या प्राप्तीच्या साधनांचा अभ्यास करायला पाहिजे हा अभ्यास मनाच्या कष्टाचा आहे क्रोधाला बाहेर येऊ देण्यापेक्षा क्रोध गिळणे यात जास्त श्रम आहे असे करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे थे खरे पण पुढे मात्र आहे हे ही निश्चित वागण्यात बोलण्यात आणि चालण्यात आपण सावधगिरी बाळगावी नको ते टाळावे अनन्यतेला पैसा लागत नाही विद्या लागत नाही त्याला फक्त आपली अभिमान वृत्ती बाजूला ठेवावी लागते भगवंताची होण्यासाठी अंगी लीनता ताळीच म्हणजे लीन, ता लीन माणसाला भगवंत लवकर साधेल लिंते मध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो जो मुक्तीने लहान आहे त्याला भगवंत लवकर वश होतो मनुष्य मोठा असून लहानासारखा वागला तर ते फार चांगले असते मनाने मात्र आपण बळकट बनले पाहिजे आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा भगवंताने आपल्याला केव्हाही जरी पाहिले तरी आपल्याला लाज वाटता कामाने आपले वागणे असे असावे कि भगवंताची आस मनामध्ये वाढत जाऊन तिचे ध्यासामध्ये व्हावे रात्री जे स्वप्न पडाव असे वाटते ते दिवसभर करावे यासाठी आपली वृत्ती नावामध्ये गुंतून ठेवावे असावे सर्वात पण नसावे कोणाचे अशा वृत्तीने जो राहील

प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पण जे आहे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाही ना जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य अभिमान रहित जावे रामाला शरण त्यानेच राम होई आपला कोईला जा